भाजपा नेते आणि केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर टीका केली आहे. आपचं सरकार दिल्लीकरांसाठी पाण्याचं नियोजन करण्यात अपयशी ठरलं असा आरोप करत केजरीवाल यांचं सर्व लक्ष पाणी प्रश्नी नसून मद्यधोरणावर होतं, अशी टीका देखील वैष्णव यांनी केली आहे. ते काल नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते.
में जिस तरह से आम आदमी पार्टी और श्री अरविंद केजरीवाल जी ने अराजकता फैलाई है अपनी बेईमानी के कारण, आज दिल्ली का हर निवासी उससे त्रस्त है। कई तरह के बड़े बड़े वादे किए, दिल्ली को साफ करेंगे, कचरे का ढेर बंद कर देंगे, हटा देंगे, कोई भी वादे पे खरे नहीं उतरे। दिल्ली वासियों को पानी की व्यवस्था कर नहीं पाए, शराब के ऊपर उनका फोकस रहा हमेशा।
तर मद्य घोटाळ्यात आपसोबत काँग्रेस देखील सहभागी होती असा आरोप वैष्णव यांनी केला. दिल्लीकरांनी काँग्रेस आणि आपच्या युतीबाबत विचार करावा असं देखील ते म्हणाले.